Hello everyone, welcome to Sharli vlogs. तर आजचा आपला हा व्लॉग आहे holi स्पेशल व्लॉग. तर आमची फर्स्ट holi आहे, जसं की आज मी मम्मीकडेच आहे. तर इथे जायचं आहे आता पूजा करण्यासाठी. मी रेडी होते आणि तुषारसुद्धा येतो आहे, कारण की फर्स्ट holi आहे म्हटल्यावरती दोघांनी पूजा केलीच पाहिजे, बरोबर ना? तर आता रेडी होते आणि तुम्हाला दाखवते कसं कसं काय आम्ही करतो, बघत राहा. कधीचा आला असं बसलाय, फ्रेश नाही होते अजून. कशी दिसते तुषार?
होळीच्या दर्शनासाठी चाललेलो आहे.
हा,
holi सणाला आज पहिलाच नवीन जोडा आता डोंबिवलीमध्ये आलेले आहेत आणि आमच्या इथं ठाकूरवाडीमध्ये नवीन जोडा यांना घेऊन त्यांच्या होळीच्या दर्शनासाठी पूजेसाठी चाललेलं आहे.
पूजेला चाललोय.
आता आमच्या तिकडे गेल्यावर परत बघाच तुम्ही.
हो, चला आता तिकडे जाऊन पूजा दाखवतो आम्ही. चला
प्रथमची शॉट आली. तर लग्नाची आता पहिली holi.
तुषार, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
नाहीतर आता दरवर्षी एकटा जात असेल, आता जोड्यानी फर्स्ट मजा.
हा, आता जोड्याने जायचं, जरा मजा. काय नाही, नवीन नवीन पूर्ण मजा करून घ्यायची, नंतर असं नको वाटायला का काय केलंच नाही.
हा, नवीन नवीन आहे, आता करायचंच आहे, आता करायचं.
तर पोहोचलो आम्ही लोकेशनला.
मित्रांनो, आलोय आता घरी. मस्त झाली आहे पूजा आणि आता वेळ आहे जेवायची. जावयांना <laughs> पुरणपोळीचं जेवण, तर ते पण तुम्हाला दाखवते. बघू तुषार किती पुरणपोळ्या खातो ते. तर 6 ना, ठीक आहे, 6 सांगितले, बघूया.
6 पुरणपोळ्या घेणार आहे, 6.
म्हणजे एक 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 रेकॉर्ड करते किती होतात ते, बघत राहा तुम्ही. हो का?
तर याच्यामध्ये
पुरणपोळी नाही आहे का? पुरणपोळी बाद में, बाद में खाने वाले, स्वीट नंतर.
नंतर स्वीट नंतर.
असं म्हणूया.
हा,
हा, पहिले जेवतात, नंतर
सुरुवात करू.
करा.
हे मटण आहे, हे चिकन आहे
ते चिकन नाहीये, ती कटाची आमटी आहे, भाजी भात आणि कुरडया पापड.
आणि ही तांदळाची भाकर आहे, फक्त कलर चेंज केला.
मटन फ्लावर, मटन फ्लावर, डाळ भात, कुरड्या पापड.
तुम्ही पण असे. आता ही खरी मजा तर पुरणपोळी खाताना आहे. आता बिचारा बिचारा आमचा प्रथम ऑफिस मधून थकून बाकून आलाय, तो पण जेवतो. एवढा साधा नको बनवू. हा. जेव जेव. मित्रांनो, फर्स्ट पुरणपोळी खायला आहे ना, फर्स्ट आहे.
पुरणपोळी खायला या आता. हा,
हा, मोजणार आहे का किती बघू.
6 बोललोय, 6.
<laughs> जबरदस्ती नाही खायचे. फर्स्ट बाईट.
हा, मस्त झाले,
खरं सांगायचं व्लॉग मध्ये म्हणून नाही.
जबरदस्त. नाही खरंच जबरदस्त.
नक्की ना?
जी जेजुरीला खाल्लेली ना त्याच्यापेक्षा चांगली.
हा. ओ my God.
इकडे बघ.
सेकंड ना?
पाचवी आहे, पाचवी. सेकंड काय?
<laughs> लगेच पाचवी.
साडे नाही, 5:30 झाले आता. आरती अजून बघू.
5.5. वा, अजून बाकी आहे ना, 3चा कोट आहे मला माहिती आहे.
शिवबा.
होळीची काय पहिली होळीची आरती.
नाही, मम्मीने आणलेला आधी.
हा.
चालले आता.
उद्या मी सर्व आम्ही काय जाऊ तेव्हा घेऊ.
चला, झाल्या पुरणपोळ्या खाऊन पहिल्या होळीच्या.
चलो, 6 पुरणपोळ्या खाल्ल्या.
3.
जावई पुरणपोळी.
चला,
हा?
अजून माझी सुट्टी संपली नाही.
4 वर्षानंतर भेटेल, 4 वर्षानंतर.
अजून माझी सुट्टी संपली नाही. सुट्टी संपली नाही ना? माझी सुट्टी नाही संपली अजून. आता नाही झाले, 5च दिवस झाले अजून, 5च.
झाले तुझे 10 दिवस झाले आता.
आजूला
आमच्या आजूच्या गोष्टी चालू
आजीची आठवण येते.
आजूची आठवण येते हा ना.
चलो चला
चला, बाय बाय.
चला, हा बाय.
चला, बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल खूप लेट उशीर झाला मला घरी यायला, तर म्हणून मी ब्लॉगमध्ये काय सांगता आलं नाही, खूप थकलेलो होतो, लगेच झोपलो. आणि आता सकाळी मी चाललो आहे सायलीच्या घरी परत, पण मी एकटा नाही चाललो आहे, आई आणि आदू चालला आहे. आणि हे सायलीला माहिती नाही आहे, तर तिला कलर लावायचा आहे, तर सगळे मिळून आम्ही कलर लावणार. आणि सायलीचं एक्सप्रेशन बघा, कारण तिला माहिती नाही आदू आणि आई पण येते सोबत, तर बघत राहा कंटिन्यू.
अग चला जाऊ जेजुरीला न भेटूया खंडोबाला.
चला.
तुझी माझी जोडी जमल आता सांगूया दुनियेला, सांगूया दुनियेला, सांगूया दुनियेला. राणी माझी होना,
झाले मी तुझी राणी,
मी तुझा ग नवरा.
झाले मी तुझी नवरी,
ओ नवरी माझी होना,
झाले मी तुझी नवरी,
राणी माझी होना.
झाले मी तुझी राणी.
अरे बापरे,
आदू शायली बाबी.
शाली भाभीच बोलते.
शूज काढू, शूज काढू.
<laughs>
मस्त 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 ठेवतच नाही. बघ.
तू काय? तू काय?
मस्त मस्त.
इकडे बघ आजो.
आता तिकडे बघ.
अरे वा.
एवढा
व्हाईट करा, व्हाईट टी शर्ट.
मागे पण लागून नंतर.
अजून इकडे.
आजू कलर, आजू कलर, आजू.
नको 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 नको.
नको, रडेल रडेल रडेल, नको मला नको.
थोडासा ला.
नाही नाही बाबा, नाही नाही.
थोडासा नाही काय.
हट.
इथे या, इथे या.
काय?
या इथे या. या चालतं काय नाही.
अजून जा, अजून जा.
बापरे. मला पण ते थोडंसं सायली लावते ना रे. ते ना सायली लावते ना.
इथे इथे.
घे रे, घे का सायली. Happy Holi.
Happy Holi,
Happy Holi आजू बोल. हॅपी Holi.
happy Holi.
मामाला लाव, मामाला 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 थांब.
हा प्रथम हे करते ना.
पडलं ते.
चल तू घे मोबाईल पप्पांना.
हॅपी Holi.
पप्पांना दे.
बाबा पकड.
हॅपी होली.
हॅपी होली.
नको.
आदू.
तर मग सायली कसा वाटला?
हे काय कसं वाटलं, झाली ना आता होळी खेळून. अगं वाटलं पण नव्हतं येईल असं वाटलं, आता संध्याकाळ झाली तुषार काही येत नाही, पण आला आणि सरप्राईज दिला आईने, आदूला घेऊन आले.
येत ना. हा.
तर कालपासून खूप मस्त झालं एकदम होळीची पूजा पण, आणि पहिली होळी होती जसं तुम्हाला माहितीच आहे. बघा कलर भारी वाटलं एकदम, म्हणजे आधी ॲज अ फ्रेंड म्हणून खेळायचो आणि आता नवरा बायको म्हणून, आणि आई पण आली असतं खूप भारी वाटलं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. हा व्लॉग मी इथे सेंड करते आता. जसा आवडला असेल तर नक्की खूप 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 लाईक करा, कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. Sharli Officialला फॉलो करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. Thank you, bye bye.